निष्ठावंतांना न्याय, खऱ्या कार्यकर्त्यांना न्याय, खऱ्या कार्यकर्त्यांना न्याय, खऱ्या कार्यकर्त्यांना न्याय. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, नाना भानगिरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, नाना भानगिरे राजीनामा द्या.
पुणे शहरावरती जे शिवसैनिकांवरती जो अन्याय होतोय तो तो थांबण्यासाठी शहर प्रमुख
कुणाचा? आवाज कुणाचा?
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
या नेते मंडळीचं करायचं काय?
पाय.
या नेते मंडळीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
निष्ठावंतला नाही.
मिळालाच पाहिजे.
यांना आम्हीच नेते बनवले आणि आम्हीच झेंडे हलवले.
आमचं काय इथं काय गर्दी करून कुठलं आंदोलन करायचं नाहीये. आम्हाला आमच्या नेत्यांना भेटायचंय. आम्हाला गर्दी करून नाही आंदोलन करायचं आहे, आम्हाला जाऊन त्यांना भेटायचंय.
ज्या वेळेस नेत्यांना वाटतं ना की आपण चुकीचे कामं केलेली आहेत तर असा बंदोबस्त लागतो. कार्यकर्त्यांवरती अन्याय केलेला आहे यांनी आणि तो अन्याय आम्हाला मोडीत काढायचा आहे. साहेबांपर्यंत ही बातमी पोहोचली पाहिजे.
गेले पंचवीस हे यांनी हेच केले पंचवीस वर्ष.
आपण एकदा निरोप पाठवू, निरोप पाठवून नाही आले तर मग पुढच्या प्रोसेसला आपलं काम आहे. आज पदाधिकाऱ्यांनी शिवसैनिकांनी दिवस रात्र कामं करायची आणि बाहेर नाही येणाऱ्यांना तुम्ही लगेच तिकीट डिक्लेअर करायचं.
ताईच्या बंगल्यापाशी आहे. हॅलो, ताईच्या बंगल्यापाशी आहे,
मग कार्यकर्त्यांनी काय आयुष्यभर काय झेंडे हलवायचे काय?
ये ना.
पक्ष झालाय का कमर्शियल झालाय हा पुणे शहरातला पक्ष? काही नेत्यांनी विकलाय हा पक्ष, त्याच्यामुळे तर अशी अवस्था झाली आमच्यावरती. रोडवर ओरडायला लागतं आम्हाला.
आमदार आहेत आणि दुसरे जुन्नरचे शरद सोनवणे, ते शिवसेनेचे पुरस्कृत होते.
हजार मतं घेणारी लोक तरी ते वाढ आपल्याला सोडत नाही किंवा हे लोक घेत नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागल्या पहिल्या
हे मॅनेज होतात का काय होतात ते
बरोबर.
जिल्हा पंचायत, नगर पंचायतीच्या आणि नगर परिषदांच्या, तिथे आंबेगाव, जुन्नर आणि याच्यामध्येच फक्त तुमचे होते, बाकीकडे शिवसैनिक नव्हते.
आम्हाला माहित नाही. पण आमची इच्छा आहे की युती तोडा.
तेव्हा नाही तुम्ही आवाज उठवला की आम्हाला दावेदारी द्या किंवा आम्हाला द्या? तेव्हा युतीत तुम्हाला लढायचं होतं.
नाही नाही, तुम्हाला असं का वाटतं की आम्हाला प्रत्येक जणापर्यंत तुम्ही पोहोचला आहात का याच्या आधी?
आज शेअरिंग सीटला
नाही ना. आमचं मन काय आहे ते तेव्हा तुम्हाला कसं सांगणार? मी याच्या आधीची पण एक म्हणजे एक आठवडाभरापूर्वी सुद्धा आम्ही मीडियाला बाईट दिलेली आहे आणि तेव्हाही आमची मागणी आम्ही ठेवली होती.
पण शिवसेना पंधरा जागांवर थांबणार आहे का? शिवसेनेला पंधरा जागांवर थांबून अख्खा पक्ष संपवणार
अहो जेव्हा शिवसेना पक्ष इकडे
तुमची मागणी आहे का नीलम गोऱ्हे नीलम गोऱ्हेंना शिवसेना हायजॅक केलेत का?
आमची मागणी एवढीच आहे की आमची आदरणीय नीलमताईंना आमची एवढीच मागणी राहील. आम्ही सातत्याने ताईंच्या कॉन्टॅक्टमध्ये सुद्धा आम्ही येऊन भेटत आहोत सतत आम्ही त्यांना, आणि आम्ही हेच मागत आहोत की आमची तुम्ही जी तिकीटं बसवली आहेत ती फार कमी प्रमाणात आहे, त्याची वाढ तुम्ही केली पाहिजे.
आजच तुम्ही तुमच्या नेत्याच्या घराबाहेर आंदोलन आंदोलन करताय, म्हणजे तुमची मागणी मांडताय, अगदी दोन तीन दिवसावरती फॉर्म भरायचे, अचानक कसं काय?
आमची मागणी, आम्ही मागणी का मांडतोय का की पुणे शहरात पंधरा सीट जर देणार असेल तर पुणे शहरातून शिवसेना संपवायची आहे का?
हा, मग त्याला एक प्रोटोकॉल असतो ना, शहराध्यक्ष कुठे आहेत तुमचे?
आमचे शहर अध्यक्षांच्या विषयी बी आम्ही बोलतोय, सगळ्यांच्याच विषयावर बोलतोय. पण इथं काल काल नीलमताईंनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदमध्ये त्यांनी सांगितलं, त्यावेळेस आम्हाला कळालं की पंधरा सीटची मागणी के होतीये. मग पंधरा सीटात पक्ष चालणार आहे का? संपूर्ण शहरात पक्ष असला पाहिजे.
तुम्ही शहराध्यक्षांना
आमचा आम मी उपशहर प्रमुख आहे, तर मी म्हणतोय ना, आम्हाला आमची मागणी आहे प्रत्येक मतदारसंघात किमान दोन तरी जागा द्या.
हम्म हम्म
बरं, तुम्ही नीलमताईच्याच घरावर का एवढे नेते असताना, एवढे नेते एवढे
अहो काल काल पत्रकार
धंगेकर आहेत
असताना
ऐका ना, त्या संदर्भातच सांगतो.
तुमचे, नाना भानगिरे शहराध्यक्ष आहेत.
काल त्यांचा पत्रकार परिषद नीलमताईंनी घेतली, त्यांनी नव्हती घेतली. ते लोक पत्रकार परिषद मध्ये नव्हते.
मग तुमची मागणी आहे नीलमताईलाच काढून टाका, मग कार्यकर्त्याचं ऐकत नाही.
काढून टाका म्हणत ना, मी म्हणत नाही तसा विषय.
हा, काय मागणी आहे? थांबा, काय मागणी आहे भाऊ तुमची?
आमची माग
येत आहे, काय मागणी आहे ताई सांगा.
काढलंच पाहिजे. यांचं काही काम नाहीये.
हा,
खूप खूप वर्ष आम्ही पंचवीस पंचवीस आम्ही पंचवीस दिवसांना काम केलेले आहे.
पक्ष
ह्या मा- ह्यांनी काय केलं माहिती का? यांनी फक्त सेटलमेंट केलेली आणि कार्यकर्ता तरी ठेवलेले आहे. पैशासाठी कामं करतात लोक सगळी, बाकी काही करत नाहीये.
कोण कोण
कोण काम करताय?
मॅनेज करण्या नेते द्या, मॅनेज करण्या नेते द्या.
अहो, shivsena फुटल्यानंतर shivsena वाढवायचं काम झालं की नाही मग?
नीलमताई गोरे मॅनेज करण्या नेते द्या. धक्का नाही, पहिल्यापासून आहे, सगळ्यांना माहिती आहे.
ऐका ना, shivsena फुटली,
सगळे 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 उमेदवार मॅनेज करते.
shivsena फुटल्यानंतर पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य निवडणुकाला तुम्ही सामोरे जाताय.
थांब रे.
तुम्ही तुम्ही जो आता प्रश्न विचारला होता शहर प्रमुखाबद्दल, माझा शहर प्रमुखावरती आरोप आहे, हा शहर प्रमुखांनी कमर्शियल केलाय पक्ष.
हा हा
आज मला सांगा, हडपसर म्हणजे तुम्हाला जिथं पाच कॅन्डे हे पाहिजे तुम्हाला उमेदवार, सहा उमेदवार, मग पुणे शहरामध्ये काय ठेवणार आम्हाला? बरं, यांनी जे कार्य नाही, मी मी सांगतो, मी जिल्हा प्रमुख आहे शिवसेनेचा, पण मी इलेक्शन लढवणार नाही. ह्या सगळ्या कार्यकर्त्यांवरती अन्याय झालेला आहे, ह्यांच्यासाठी मी आलेलो आहे. आणि जे शहर प्रमुख आहेत प्रमोद नाना भानगिरे यांनी परत एकदा सांगतो, कमर्शियल केलेला आहे पक्ष. माझी सहा महिन्यापूर्वी मागणी होती की ह्या माणसाला पदावरनं काढा म्हणून. परस्पर हा माणूस भाजप बरोबर मिटिंग केलेली आहे, परस्पर तिकीटं ठरवलेली आहे. मग तुम्हाला तो देखावा तुम्ही जो केला होता पक्ष कार्यालयामध्ये फॉर्म भरायचा, तो कशासाठी केला होता? चारशे पाचशे लोकांनी, एक मिनिट, चारशे पाचशे लोकांनी फॉर्म भरलेला आहे आणि अकरा जणांच्या जागेवरती तुम्ही डिक्लेअर करताय.
आमच्या मुलाखती घेतल्या,
आम्ही मूर्ख आहे का आम्ही इथं?
मग या
हा, जर आणि तुम्ही तुमच्या घरात जर तुम्ही तीन तीन तिकडे देत असतील आणि ह्यांनी जे रात्रंदिवस हे आंदोलन केलेलं आहे, मग तुमच्या घरातले लोक आणायचे ना आंदोलनाला. आम्ही मूर्ख आहे का तुम्हाला दिसतो इथं? एक लक्षात ठेवा, आम्ही तुम्हाला सांगतो, पुणे शहरातले जे जे नेते मंडळी आहेत ना, तुमच्या गाड्या रोडवर फिरून देणार नाही आम्ही.
बंडखोरी करणार का तुम्ही?
आज बंडखोरीचा प्रश्नच येत नाहीये. शिवसैनिक ही लोक का आम्ही बंडखोरी करू? यांना हाकलून द्या, यांना पक्षातून काढून टाका, यांनी अन्याय केलाय.
कुणा कुणाला हाकलून द्याल?
जे जे नेते मंडळी आहेत ज्यांनी, मी एक मिनिट ऐका
नाव घ्या. घाबरताय का बोलायला?
आहे ना, मला सांगा, विजय बापू शिवतरे ग्रामीणमध्ये आहे, पुणे शहराचा काय संबंध? पुणे शहरातलं काय माहिती आहे त्यांना? काय पदाधिकाऱ्यांचं नाव माहित नाही. एक मिनिट, ज्यांनी अहवाल दिलेत ना, फेकलेत असे अहवाल, हे अहवाल हे तुम्ही तुम्ही ही मुलाखत घेता का आमची? खच्चीकरण लावलं का आमचं तुम्ही? एक लक्षात ठेवा, जर शिवसैनिकांवरती अन्याय झाला ना, एक
या भाऊ इकडे या.
ह्याची तक्रार
गाडी रोडवर फिरून देणार ना, हा आमचा शब्द आहे.
ह्याची तक्रार तुम्ही शिंदे साहेबाकडे करणार का?
अहो, आम्ही सगळी तक्रार आम तिथपर्यंत आम्हाला पोचून देत नाहीये.
केली केली आम्ही शिंदे साहेबांना.
जरी आम्ही जर तक्रार केली तर हे वेगळा मेसेज देत आहेत, हे असं करतात, हे तसं करतायत. तुम्ही काय करतायत? प्रायव्हेट ठिकाणी तुम्ही प्रेस घेता का? पक्ष कार्यालय कशासाठी केलंय? कमर्शियल केलं का ते पक्ष कार्यालय तुम्ही?
अहो, हा तर सर्वसामान्यांच्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे असं सगळीकडे सांगलं सांगितलं जात.
कोण सांगणं वेगळं, प्रत्यक्षात आणणं वेगळं.
नाही हो, माशी लोक मॅनेज करत नाही.
मग ही ही लोक कशाला आलेली आहेत? यांना काम धंदे नाही आहेत. सकाळी आठ वाजता जमलेत ही लोक.
तुम्हाला पोलीस पोलिसांनी अडवले तुम्हाला,
म्हणजे जे धनाढ्य आहेत त्यांनाच फक्त तिकीट द्यायचंय
धनाढ्य
तुमच्याच नेत्याला भेटा,
का?
यांनाच तिकीट दिले
तुमच्याच नेत्या
हो, तसंच चाललंय.
जे धनाढ्य आहे फक्त त्यांनाच तिकीट मिळतात हल्ली,
तुमच्याच नेत्याला भेटा आहे. पोलीस, अरे थांब रे,
हो.
सर्वसामान्यांना
ए यार इथं सकाळपासून पोलीस बंदोबस्त आहे, तुमच्याच नेत्याला तुमच्यासोबत भेटण्यासाठी वेळ
नाही,
एक लक्षात ठेवा, जेव्हा एखादा नेता चुकीचं काम करतो ना तेव्हा हा पोलीस बंदोबस्त ठेवला जातो.
नाही.
चांगलं काम करा, आनंदाने भेटू आम्ही, पाया पडू तुमच्या, आम्ही नेते म्हणून आम्ही तुमचं स्वागत करू. पण तुम्ही जर पक्ष कमर्शियल करत असेल आणि कार्यकर्त्यांना जर दावणीला बांधत असेल त्याचा परिणाम भोगायला तयार राहा.
नि- नीलम गोऱ्हेने कमर्शियल केला का? नीलम गोरे
अहो नेते कोण आहेत?
हो, नक्की नक्की.
नीलम गोरेने कमर्शियल
हा बघा तुम्हाला सांगतो,
नक्की नक्की नक्की.
हा, नाव घ्या.
प्रमोद नाना भानगिरे, विजय बापू शिवतरे, नीलमताई गोरे यांनी जे जे
हा हा.
नावं घ्या अजून सगळे.
काय हे तीनच आहेत ना.
तेवढे तीनच नाव आहेत.
रवींद्र धंगेकरांना आम्ही दोष देणार नाहीये, त्यांना कारण त्यांना कोणत्याच मीटिंगमध्ये घेतलेलं नाहीये. काल माझं धवी धंगेकरांशी बोलणं झालं, म्हणलं अहो ते आपल्याला अकरा जागा फिक्स करतायत, ते म्हणले अजून काही डिक्लेअर झालेलं नाहीये. आणि यांनी प्रेस घेऊन सांगितलं आम्ही अकरा देतो, आम्हाला पंधरा.
तुमच्या ह्या तीन नेत्यावरती आरोप आहे, गंभीर काय आरोप आहे?
हा आहे ना, आहे ना, आहे ना,
आहे.
या तिन्ही नेत्याने
सांगितलं ना आम्ही. आता काय आरोप सांगायचं सारखा सारखा.
यांनी स्वतःची तिकीट मॅनेज केलेली आहेत.
या या तिन्ही नेत्याने पक्ष विकला असं म्हणायचं का तुम्हाला?
परत सांगा,
कोणाचा
विकला नाही, मॅनेज केलं.
कार्यकर्त्याचा
नाही विकला गेला नाही, तो म्हणा नाही, कमर्शियल झालेला आहे.
काय कमर्शियल
स्व भाजपने सांगायचं की ही जागा तुम्हाला लढवायची, भाजपने सांगणार तसं आम्ही पक्ष लढवणार, असं झालेलं आहे पुण्यात.
कमर्शियल म्हणजे काय झाले सांग?
भाजप सोबतची युती तोडली पाहिजे का?
तुटलीच पाहिजे.
शंभर टक्के तोडली पाहिजे.
एकशे पासष्ट जागा आम्ही लढू, हरू आम्ही काही होऊ, पण आम्ही स्वाभिमानाने जगू की आम्ही शिवसैनिक आहे म्हणून.
बरं, ते- ते ऐकत नाही ना.
हे महाराज की जय.